जय शिवराय मित्रांनो, आज आपण भटकंती करत निघालो आहोत Mumbai च्या इतिहासाची साथ देणाऱ्या व अजूनही चांगल्या अवस्थेत असलेल्या शिवडी किल्ल्याला. शिवडी किल्ल्याला जाण्यासाठी जवळच असलेल्या शिवडी स्टेशन रेल्वे स्थानकापासून अगदी 5-15 मिनिटं चालत गेलो की आपण शिवडी किल्ल्याजवळ पोहोचतो. हा किल्ला सध्या महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व व वास्तुसंग्रहालय विभाग या अंतर्गत संरक्षित स्मारक असून काही वर्षापूर्वी पुरातत्व खात्याकडून किल्ल्याचे नूतनीकरण झाले होते.
नमस्कार फ्रेंड्स, तर आज आम्ही पाठीमागच्या साईडला शिवडीचा किल्ला आहे. तर आता आम्ही वरती जातोय आणि शिवडीचा किल्ला कसा आहे दृश्य इकडचं तुम्हाला आम्ही दाखवतो. तर चला जाऊया वरती.
किल्ल्याकडे जाण्यासाठी पायवाट आहे. या मार्गाने पुढे सरळ चालत गेलो की व डावीकडील बाजूस प्रवेशद्वार असून आपण किल्ल्यात प्रवेश करतो. किल्ल्याच्या बाहेरच्या बाजूस एक तटबंदी व आतील आणखीन एक भक्कम तटबंदी अशी वास्तू स्वरूप आहे.
तर मी शिवडी किल्ल्यावरती आलो आहे आणि किल्ल्याच्या आतमध्ये एंट्री केली आहे. तर आतमध्ये कसे आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मग आतमध्ये एंट्री करतोय, आतमध्ये कसं आहे ते इकडची जागा कशी आहे ते तुम्हाला मी दाखवतो, चला.
प्रवेशद्वारातून आत शिरून उजवीकडे वळून आपण किल्ल्याच्या मध्यभागी पोहोचतो. मध्ये अर्धवर्तुळाकार छताच्या दोन लांबलचक इमारती आहेत व आत प्रकाश येण्यासाठी खिडकीची सोय देखील करण्यात आलेली आहे. याच इमारतीचा वापर तुरुंग व त्यानंतर गोदाम म्हणून करण्यात आला. किल्ल्याच्या चारी बाजूने असणारी आतील तटबंदी अजून शाबूत आहे व त्या व्यतिरिक्त त्रिकोणाकृती बुरुज देखील आपल्याला येथे पाहायला मिळतील. किल्ल्याच्या उत्तरेकडील भागातील इमारत जे एकेकाळी ब्रिटिश ईस्ट India कंपनीचे कार्यालय होते, तेथे डावीकडील जिन्याने पुढे गेले असता मार्ग संपतो. येथे त्या काळी लाकडी जिन्याने वर जाण्याची सोय असावी. किल्ल्यामध्ये एका बाजूला अर्धवर्तुळाकार प्रशस्त असे गोदाम तर दुसऱ्या बाजूला पहारेकऱ्यांच्या राहण्याच्या सोयीसाठी जागा देखील आपल्याला पाहायला मिळेल. आता आपण निघालो आहोत किल्ल्याच्या दक्षिण भागात, जेथे आपल्याला घुमटकार भाग व आणखी एक त्रिकोणाकृती बुरुज पाहायला मिळेल. येथे खाडीचे विहंगम दृश्य आपल्याला दिसेल. किल्ल्याच्या
Sewri हा किल्ला महाराष्ट्रातील प्रमुख किल्ल्यांपैकी एक आहे आणि इंग्रजांच्या काळात Sewri या किल्ल्याचा खूप मोठ्या प्रमाणात यूज केला गेलेला, वापर केला गेलेला.
72 साली जंजिऱ्याच्या सिद्दीकडून Mumbai वर झालेल्या हल्ल्यानंतर इंग्रजांनी खाडीच्या संरक्षणाच्या दृष्टीने बांधलेल्या या चौकोनी नूतनीकरण व मजबूतीकरण करून किल्ल्यात रूपांतर केले. हे काम 1680 मध्ये पूर्ण झाले. 1818 नंतर इंग्रजांची सत्ता प्रस्थापित झाल्यावर या किल्ल्याची उपयुक्तता संपुष्टात आली व किल्ल्याचा उपयोग तुरुंग म्हणून करण्यात आला. त्यानंतर पुढे Mumbai पोर्ट ट्रस्टचे हे गोदाम देखील होते. मित्रांनो, Sewri किल्ला आपल्या ऐतिहासिक वारसासोबतच Sewri च्या दलदलीत हिवाळ्यात येणाऱ्या फ्लॅमिंगो पक्ष्यामुळेही प्रसिद्ध आहे व पर्यटकांना ते नेहमीच आकर्षित करत असतात. तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढेच. तर पुन्हा भेटूया अजून एका नवीन व्हिडिओवरती. तर मग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.